शिरंब्यातली का आली आणि उभा राहूनच आम्हाला जयजिंद्र करायला लागले. हां, त्यांना आता मस्त करायचं सुद्धा माहीत नाही. आणि मग पुन्हा काय, मग असंच नमस्कार राहू दे, जयजिंद्र का करणार. गेलो गेलो गावात, एका नवीन घरात आम्हाला दिलं. मग तिथं मंदिर नव्हतं, राहिलो. आणि मग आता दुसऱ्या दिवशी ती पुन्हा संध्याकाळी आली, महाराज संध्याकाळी तुम्ही काय शेंगा गूळ खाणार का? <laughs> म्हटलं आम्ही एक टाईमच आहार घेतो असं तसं सांगितलं. मग दुसऱ्या दिवशी आता आहारला जायचं, मग अष्टक तिथं येणार नाही म्हणून एका महिलासने घेऊन गेलतो, माहिती महिलाला. मग त्यानं सांगितलं होतं, पण काय ध्यानात राहते का? मग आम्ही लांब आहे तवर महाराज आत्र आत्र तिष्ठ तिष्ठ, अजून लांब आहे तवरच, थांबा थांबा. तरी पण मुडदारपणा तसंच आलो. <laughs> हा आलो, पटकावून घ्यायला लागली, भूमी शुद्धी करो मी स्वाहा. मग ते ठेम ठेम जमिनीत टाकतील का नाही आमच्या अंगावर, <laughs> तांब्याभर पाणी आमच्या अंगावर. <laughs> आता दुसरीकडे कुठं जर जावं तर चौका येऊ जाताय कुठं? <laughs> तीन येडं मारू तरी तांब्याभर पाणी आमच्याच अंगावर. <laughs> वाटायला शुद्धी करून हेच घेतलं असतं बरं झालं. <laughs> हा आत गेलो, झालं सुरू झालं. पडकावून स सांगताना शुद्धी सांगताना कसे म्हणतो ते आहे म्हण महाराज, मन शुद्धे वचन शुद्धे काया शुद्धे आहार पाणी सुद्धा नवरा भक्तीनं. नवरा ते नवरा बाईक राहिलं हो. मग आम्ही मनात म्हणलं कसली का भक्ती असं ना, चला नवरा भक्ती ना जरा जर काय आर बी जरा सुरू झालं. सुरू झाल्यावर एक मावशी फप्पईच्या फोड्या घेऊन आलते, फप्पईच्या फोड्या. मग आम्ही ते फप्पई जरा वर्ज केले. हां, मग त्यांना खुणवून सांगितलं आम्ही पपई घेत नाही. तवर दुसरी मावशी म्हणतात त्यांच्या तोंडात दात नाही, बाजूला ठेवा.
आता सुरुवातीला शेंगदाणं जे खायला जे काय काय दिलतं, मग त्या पपईच्या फोड्याला दात लागतात होई. म्हणजे एक एक गाव असं मागाही म्हणायचं. त्या मानानं आम्हीच कौतुक करतोय, एवढ्या गर्दीमध्ये तुम्ही सगळं ही अरेंजमेंट करताय. हां, एकेका हॉलमध्ये असं चार चार सात सात चौकं करायचं सोपं आहे का? हां हां, हालायला सुद्धा येत नाही. हां, आणि आणि आम्हाला बी कळलं नाही कुठल्या पाटा बसू दे. तर एक वैशिष्ट्य वाटते, एक वैशिष्ट्य काय वाटतं, एवढी गर्दी असताना सुद्धा न्याकडी सर ना इकडे सर हंग हिंग यान भानगड नाही. हां हां हां, बघ का. हे मावशे थांबला. मग त्याचं आहाराचं ते द्यायला लागलं, पपईचं ते कॅन्सल झालं. पुन्हा ए एक मावशी चौक्यात काय थोडं हार दिले आणि बाहेर कशाला गेले कोणाला ठाऊक, बाहेर गेले, पंधरा मिनिटांना आत आले. चौक्यात नाही एवढं बाहेर गेल्यावर शुद्धी सांगायला पाहिजे. मग आम्ही म्हणलं शुद्धी सांग, मग त्याला काय कळतंय बी शुद्धी सांग म्हणल्यावर. तिच्या हातात होता पेला दुधाचा. मग शुद्धी सांग आणि दूध जे असं आम्ही सांगा नव्हतो, आम्ही काय बोलतोय. हां, आणि मग तसं सांगितलं त्याला काय कळालं, ते म्हणायला लागले मी बघू. आता ते म्हणू दे का नको म्हणू काय करू. आहार बीर झाल्यावर हात जायला लागलो. दोघंजण होतो, माझ्याबरोबर महाराज होते एक, ते त्यांच्या तोंडात जात नव्हतं, आता माझ्या बी तोंडात नाही. आणि मग ते एक मावशी काडी घेऊन, ज्या महाराजांच्या तोंडात एक बी जात नाही तिथं काडी घ्या काडी घ्या करा.
हां, मी तिथं जातो आहे, मला देणार. मग ते महाराज तर गप बसतील का नाही? हां, महाराजांनी काय केलं आहे मग? आ
समर्पण सांगत होतं काय? समर्पण महाराजे, समर्पण सांगत होतं का? समर्पण सांगत समर्पण सांगत होतं वाटतं. तुमच्या बरोबर ते समर्पण होतं वाटतं, समर्पण.
समर्पण होते काय? हा, मग त्याच्या तोंडात जात नव्हतं. म्हणजे नाव अजून माझ्या ध्यानात राहतं मी समर्पण. ते गावात संपलं तेव्हाच माझ्या ध्यानातनं गेलं ना. आणि मग ती काडी द्यायला लागलं, ती तोंड ओढून दाखवलं. मग ती म्हणायला लागली, अगं बाई ह्यांच्या तोंडात दात नाही काडी असेल, काय करायचं? म्हणजे असं बरंचसं सांगायचं तात्पर्य का, त्या मानानं हिचं आपलं किती व्यवस्थित चाललं आहे. हां, तर असंच आपलं हे पदयात्रा एवढं कडेला जाऊन दे. हां, एखादं फुलाला कसं जपताय तसं आम्हाला जपायला लागलं आहे. हां हां, तर असंच शेवट एवढं जाऊन दे. हां, बरीच नवीन नवीन लोक आज एक दहा लोक कुपवाडचे आल्यात. हां, तर असं तिथं बी बरीच लोक येणार आहेत. तुम्हीसुद्धा तिथं आम्ही ठिकाणाला गेल्यावर तिथं बी चार आठ दिवसासाठी या की. हां, या, तिथं तुम्हाला तेवढा आनंद मिळेल. जवळजवळ वीस बावीस महाराजांच्या सानिध्यामध्ये चातुर्मास होतोय. हे न भूतो न भविष्य असलंही घडायला लागले. असलं पुन्हा घडेल काय सांगता येत नाही. हां, एवढं सांगून थांबतो. जय बोलो चोवीसो भगवान.